नामा म्हणे लाखोली सदा, सहस्र नामाची गोविंदा, सहस्र नामाची गोविंदा. नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नाम विठोबाला वाहू, विठोबाला वाहू, नाम गाऊ नाम घेऊ.
Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
अखियां मिला के जिया भरमा के चले नहीं जाना।
आइए दोस्तों, बात करते हैं 40 के दशक के प्रसिद्ध अभिनेता करण दीवान की।
सैया दिल में आना रे, ओ आके फिर ना जाना रे, छम छमा छम छम।
इनका जन्म 6 नवंबर 1917 को पंजाब के गुजरांवाला में हुआ था। ये जगह पाकिस्तान में है, लेकिन इनको असली पहचान साल 1944 की फिल्म रतन से मिली। रतन का निर्माण इनके भाई जैमिनी दीवान ने किया था। यह फिल्म साल 1944 की सबसे बड़ी हिट फिल्म थी।
जाओ के जाने ना दूंगी मैं, रास्ता रोक लूंगी, हाँ सैया के पैया पर जा।
फिल्म रतन में इन्होंने गाने भी गाए थे। इनका गाया गाना जब तुम ही चले परदेश काफ़ी लोकप्रिय हुआ था।
जब तुम ही चले परदेस लगा कर ठेस, ओ प्रीतम प्यारा दुनिया में कौन हमारा।
उसके बाद इन्होंने जिन्नत, पिया का घर, मिट्टी के खिलौने, लाहौर, दहेज, परदेश, बहार और तीन बत्ती चार रास्ता जैसी सुपरहिट फिल्मों में अभिनय किया। इन सभी फिल्मों ने सिल्वर जुबली मनाई थी। इनको जुबली स्टार कहा जाने लगा था।
मेरी सुबह का सूरज बन जाए, मेरी रात की।
सज धज।
जाने का नाम न लो राजा जी, दिल बैठा जाए, हाँ देखो जी देखो दुखी दिल की पर।
साल 1945 में इन्होंने अभिनेत्री और गायिका मंजू से शादी की थी। मंजू ने इनके साथ फिल्म रतन में एक छोटी सी भूमिका निभाई थी। उसी दौरान दोनों में प्रेम हो गया था और आगे चलकर दोनों ने शादी कर ली थी।
कभी इकरार होगा कभी इनकार होगा, तेरा मनाना मेरा रूठ जा।
तुम ही न साजन हमसे किया किनारा, दुनिया में कौन हमारा।
ऊन, वारा, पाऊस, घरदार, मुलं बाळं याची कुठलीही तमा न बाळगता वारकरी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले असतात. आणि तिथे पंढरपूरला गेल्यानंतर पहिलं दर्शन हे संत नामदेव यांच्या पायरीचं होतं. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. विठ्ठल मंदिराच्या पूर्वद्वाराला महाद्वार असं म्हटलं जातं आणि या महाद्वाराजवळ महान अशा संतांच्या अनेक समाध्या आहेत. त्याचपैकी एक संत नामदेवा. तुम्ही नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतलं आहे का? आणि घेतलं असेल तर तिचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? असं सांगितलं जातं की एकदा भगवंत नामदेवाला म्हणाले की नामदेवा, तुला हवं ते माग, हवं ते माग. तेव्हा नामदेव म्हणाले, भगवंता, मला वैकुंठ नको, धन नको, संपत्ती नको, परंतु तुमचे जे भक्त आहेत त्यांच्या पायाची माती माझ्या डोक्यावर पडेल असे स्थान मला द्या. आणि संत नामदेवांनी हात जोडले आणि एका भूमीकडे बघितलं. महाद्वाराकडे नामदेवाने ज्या भूमीकडे बघितलं ती भूमी एकदम दुभंगली हो. नंतर भगवंतांनी नामदेवाला सांगितलं, नाम्या, तुला ही भूमी मी दिली, देऊन टाकली भूमी तुझ्या म्हणण्याप्रमाणे. माझ्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांच्या पायाची धूळ तुझ्या माथी लागेल. नंतर नामदेवांनी पांडुरंगाला नमस्कार केला आणि त्या दुभंगलेल्या भूमीमध्ये उडी टाकली. त्यावेळी नामदेवाच्या घरची सगळी मंडळी उपस्थित होती. नामदेवांची आई घोणाई, वडील दामाशेट्टी, पत्नी राजई, चारही पुत्र नारायण, विठ्ठल, गोविंद, महादेव आणि तीनही सुना गोदाई, येसाई, मखाई आणि मुलगी एक लिंबाई आणि बहीण आऊबाई आणि नामदेवांची दासी म्हणजेच भगवंताची लाडकी भक्त संत जनाबाई, या 14 जणांनी त्या ठिकाणी उडी घेतली. ही गोष्ट 1238 आषाढ वैद्य त्रयोदशीला झाली. आणि या ठिकाणी नामदेवांनी असं प्रस्थापित केलं की भगवंताचा भक्त जो असतो त्याला कुठलीही प्रकारची अभिलाषा नसते.
त्याला फक्त भगवंताच्या सेवेचीच गोडी असते.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामान घे.
कायदेविषयक विविध माहिती, तसेच आजच्या दिवशीच्या घडामोडी व साजरा करण्यात येणारे दिवस.
तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.